अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. पंचवीस हजार मानधनवाढ, मासिक पेन्शन, ग्रॅज्युटी मिळणार. सुभाशमीम यांचे आवाहन, दिले थेट आदेश. अंगणवाडी खास दहा एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी संघटना मजबूत करा, सीटूच्या अधिवेशनात प्रदेशाध्यक्ष सुभाशमीम यांचे आवाहन. अमरावती येथे सेंटर ऑफ इंडिया ट्रेड युनियनशी संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे दहावे जिल्हा अधिवेशन जयपूरवाला कॉम्प्लेक्स येथे पार पडले. प्रदेशाध्यक्ष सुभाशमीम यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका केली. शमीम यांनी सांगितले की गर्भवती मातेचे मृत्यू आणि मुलाचे कुपोषण यासाठी सरकारची धोरणे जबाबदार आहेत. मात्र याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर टाकली जात आहे. त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी किमान वेतन, मासिक पेन्शन आणि ग्रॅज्युटीची मागणी केली. अधिवेशनात सीटूचे जिल्हा अध्यक्ष सुभाष पांडे अध्यक्षस्थानी होते. शालेय पोषण आहार संघटनेचे मुकुंद काळे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक आणि चार श्रमसंहिता मागे घेण्याचे ठराव मंजूर करण्यात आले. नव्या कार्यकारिणीत रमेश सो रमेश सोनुले यांची जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाली. सुभाष पांडे यांची कार्यकारी अध्यक्षपदी तर चंदाताई वानखेडे यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली. संघटनेच्या महासचिव चंदा मेढे यांनी समारोपीय मार्गदर्शन केले.